नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एवढेच नव्हे तर आज कोणत्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि कोणत्या व्यक्तीला पैसे मिळाले आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपल्याला संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेचे पैसे मिळाले असेल तरी देखील हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण यापुढे आपल्याला पैसे कंटिन्यू मिळण्यासाठी काय करावे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून संजय गांधी, श्रावणबाळ किंवा इतर कुठल्याही निराधार योजनेशी मिळा राहिलेले नवीन अपडेट आपल्यापर्यंत निश्चितच पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आज पंधराशे रुपये काही व्यक्तींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे कोणत्या व्यक्तींना जमा होणार आहेत हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक ऑफिशियल यूट्यूब चॅनलची लिंक दिसेल, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील प्रश्न जे आहेत तर, तर त्या चॅनलवरती पुढील तुम्हाला पाहायला मिळतील. एवढेच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास आम्हाला मदत होईल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीचा जो प्रश्न आहे तो आपण घेणार आहोत. आता बघा, आता पहिला आपला जो प्रश्न आहे तो आहे सीमा. सीमा यांचा प्रश्न आहे, मी फाईल, माझी फाईल मंजूर झाली, मी विधवा आहे. अच्छा, त्याने दुसरा प्रश्न विचारला आहे, मंजूर कधी होईल फाईल? आणि त्याने तिसरा प्रश्न विचारला आहे, ऑनलाईन फॉर्म भरला होता मी, प्रोसेस नाही काहीच. अच्छा, तर तुम्हाला म्हणायचं की ऑनलाईनमध्ये काही प्रोसेस नाही आणि मी फॉर्म भरलेला आहे आणि मी एक विधवा आहे. आता बघा, तुम्ही जर फॉर्म भरला आहे तर तुमची फाईल मंजूर कधी होईल असं तुम्हाला प्रामुख्याने विचारायचं आहे. सीमाजी, तुमची फाईल मंजूर कधी होईल? तर या प्रश्नावरती आम्ही सांगू इच्छितो की फाईल फॉर्म झाल्याच्या नंतर, फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर, ठीक आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर तुमची फाईल जी आहे तर ती सहा महिन्याच्या आत मंजूर होत असते. ठीक आहे, फॉर्म भरल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत मंजूर होत असते. आता तुम्ही फाईल भरली आहे तर ती कुणाकडे दिली याविषयी चौकशी तुम्हाला तहसीलमध्येच करावी लागेल, कारण तुम्ही तिकडे दिलेली आहे. जर तुम्हाला तहसीलमधून काही रिस्पॉन्स मिळत नसेल तर तुम्ही यासाठी एक काम करू शकता, तुम्ही आपल्या जवळील सी एस सी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर यामध्ये जा आणि तुम्हाला दिलेली जे फाईल आहे म्हणजे जे ऑनलाईन प्रोसेस केली त्यावेळी जी प्रोसेस झाली त्यावेळी तुम्हाला एक रिसीट मिळाली असेल ज्यावरती महाराष्ट्र शासनाचा म्हणजेच आपल्या चॅनलचा लोगो असेल, तर त्या लोगोच्या फाईलवरती तुम्हाला एक नंबर दिसेल जो स्टेटस चेक करण्यासाठी आहे, तर तो नंबर टाकून तुम्ही तुमची स्टेटस म्हणजे स्थिती, तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. तर आशा आहे सीमाजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच तुम्हाला मिळालं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, चला आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया.
पुढील प्रश्न आहे सुरेश एच डी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी विचारलं आहे, वीस जानेवारीला पंधराशे आले आले होते पण फेब्रुवारी व मार्चचे पैसे आले नाही. तर बघा सुरेशजी, तुम्हाला वीस तारखेला पैसे आले, वीस जानेवारीला, म्हणजेच सतरा तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे आले आहे, म्हणजे तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे. ठीक आहे, तुमची प्रोसेस पूर्ण आहे. आता तुम्हाला म-, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे पैसे आले नाही, त्याचे कारण आहे की काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला पैसे आलेले नाही फेब्रुवारी आणि मार्चचे. आता हे तुम्हाला तर पैसे कधी येणार? फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तिन्ही महिन्याचे पैसे मिळून तुम्हाला सोळा एप्रिलला पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला सोळा एप्रिलपर्यंत वाट बघायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, सोळा एप्रिलपर्यंत तुम्ही वाट बघा, तुम्हाला निश्चितच पैसे मिळणार आहेत, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. त्यामुळे आशा आहे तुमच्या प्रश्नांचं उत्तर जे आहे तर ते मिळालं असेल सुरेशजी. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. ठीक आहे, सोळा एप्रिलपर्यंत तुम्ही वाट बघा, तुम्हाला तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे नितीनजी वाघमारे यांचा, मलाही पैसे मिळाले नाही संजय गांधी निराधार योजना. नितीनजी, तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुम्हाला किती महिन्याचे पैसे मिळाले नाही हे तुम्ही स्पष्ट केले नाही, त्यामुळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही कसे देणार? त्यामुळे तुम्ही स्पष्ट करत चला, तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुम्हाला किती महिन्याचे पैसे मिळाले नाही. तुमचा तालुका आणि जिल्हा हे देखील सांगायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला त्या जिल्ह्याचा जर डेटा आमच्याकडे असेल तर आम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास मदत होत असते. त्यामुळे तुम्ही फक्त लिहिलं की मलाही पैसे मिळाले नाही तर तुम्हाला काही आम्ही ओळखत नाही आणि तुमच्याविषयी आमच्याकडे कुठलाही डेटा नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला तुमचा डेटा प्रोव्हाइड करा, जसे की तुमचं गाव, तुमचं क्षेत्र आणि तुम्हाला किती दिवसाचे पैसे मिळाले नाही आहे, जेणेकरून आम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास मदत होईल. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला सांगितलेली माहिती निश्चितच आवडली असेल. तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बीड बीडमधून विचारला आहे कृष्णा चव्हाण यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे, आम्हाला पाच महिने झाले बीड जिल्ह्यात पैसे मिळाले नाहीत. बघा, बीड जिल्ह्यामध्ये पैशांचा खूप प्रॉब्लेम आहे. बीड जिल्ह्यामध्ये बरीचशी लोकसंख्या आहे ज्यांना अद्यापही पन्नास टक्के लोकांना पैसे मिळाले नाही आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये असे नाही की ट्रान्झॅक्शन झाले नाही. ट्रान्झॅक्शन सात आणि सहा मार्चला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता तुमच्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या ह्याच्यात नाही झाले, परंतु बीड जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे काही लोकांना, जवळजवळ पन्नास टक्के लोकांना सहा आणि सात तारखेला पैसे मिळाले नाही आहे, सॉरी पैसे मिळाले आहे आणि पन्नास टक्के लोकांना पैसे मिळालेले नाही आहे. आता तुम्हाला का पैसे मिळाले नाही याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या याच्यामध्ये चेक करू शकता. कशामध्ये? तुमच्या संबंधित कार्यालयामध्ये, कारण बऱ्याच लोकांना बीड जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले नाही आहे. ठीक आहे, आता तुम्हाला पाच महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही डी बी टी देखील लिंक आहे का हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण जर पाच महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर डी बी टीचा इश्यू असू शकतो असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. या व्यतिरिक्त जर कोणाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणारे प्रश्न त्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहतील. एवढेच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची देखील लिंक आहे, त्याला देखील फॉलो करून तुमचे प्रश्न विचारायला विसरू नका. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो आपल्याला विचारतात मयंकर असं त्यांचं नाव आहे, टी मयकर असं आहे त्यांचं नाव. डिसेंबरपासून पैसे नाही आले रायगडला. अच्छा, तर रायगडचा प्रश्न आपल्याला आला आहे. डिसेंबरपासून रायगडमध्ये पैसे आलेले नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. तर बघा, तुमची डी बी टी ॲक्टिवेट नसल्यामुळे सर तुम्हाला पैसे आलेले नाही, कारण रायगड जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, तुमची डी बी टी ॲक्टिवेट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाही. डिसेंबरपासून पैसे आलेले नाही. तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट करण्यासाठी संबंधित कार्यालयामध्ये जा किंवा त्यापेक्षा तुमचं बँक अकाउंट जिथे आहे नॅशनलाइज बँक, जसं की एस बी आय, त्यानंतर bank of India, central bank of India किंवा बँक ऑफ बडोदा किंवा अशा कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये जा आणि तिथे तुमचं खातं असेल त्यामध्ये डी बी टीचा फॉर्म भरा, तुमचा थंब लावा, म्हणजेच फिंगर तुमचा जो मन जे मशीन असतं त्या मशीनवरती लावा आणि तुमची प्रोसेस पूर्ण करा. त्यानंतर तुम्हाला पाच एप्रिल या तारखेपर्यंत पैसे येतील, जर तुम्ही एकवीस तारखेच्या आत हे काम केलं तर. ठीक आहे, तर आशा करतो रायगडचे जे समर्थक आहेत त्यांना, जे श्रोता आहेत त्यांना पैशांची जी अडचण आहे तर ती त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे, तर बघा, आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तर ते कोणते व्यक्ती आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओला पाहत राहा. आता बघा, एक पुढील प्रश्न आहे अमरावतीवरून आपल्याला विचारतात, भीमराव बोघे आपल्याला विचारतात, मला मार्च ते एप्रिलचे पैसे मिळाले नाही, काय करावे लागेल, थोडक्यात माहिती द्या. भीमरावजी, निश्चितच तुम्हाला मदत केली जाईल, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला मार्च ते एप्रिलचे पैसे मिळाले नाही आहे तर याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत की तुम्हाला मार्च ते एप्रिलचे पैसे कधी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पाहत राहा आणि अधिक काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारत चला. ठीक आहे, आता या पुढील आपला एक प्रश्न घेऊया आपण. हा प्रश्न विचारला आहे वंदना पाटील यांनी मला पण पैसे आले नाही. वंदनाजी, आपले डिटेल्स आपण दिलेले नाही, आपण कुठून बोलत आहात आणि आपला तालुका, जिल्हा याविषयीची माहिती आपण स्पष्ट केलेली नाही. ठीक आहे, जर एखाद्याने एकदा प्रश्न विचारला तरी देखील त्यांचा प्रश्न घे घेण्यात आला नाही तरी देखील तुम्ही पुन्हा प्रश्न विचारताना तुमचं गाव, तुमचं ठिकाण, तालुका, जिल्हा या देखील गोष्टी मेन्शन करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला तुमच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर देता येईल. ठीक आहे, आता महत्त्वाची माहिती ही आहे की आज कोणत्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. बघा, ज्या व्यक्तींना सात मार्चला पैसे मिळाले नाही, ज्या व्यक्तींना सात मार्चला पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे आणि त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आज काही प्रमाणात पैसे जमा झाले आहे. ठीक आहे, आज एकोणावीस तारखेला काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मनामधील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील विचारायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुनश्च एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.